आवर्जून पहा काही खास लक्षात ठेवण्यायोग्य बहात्तर गोष्टी. श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, रात्री उरलेल्या चपातीमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते. सकाळी शिळी चपाती दुधासोबत खाल्ल्याने अपचन, गॅस, ॲसिडिटी आणि पोटाच्या अनेक आजारांपासून आराम मिळतो. पोटाचा कोणताही आजार असल्यास घरातील मसूर डाळ जास्त प्रमाणात खा. टोमॅटो सूप प्यायल्याने वजन कमी होते आणि डोळे व त्वचेसाठी ते खूप फायदेशीर आहे. एका श्वासात पाणी कधीही पिऊ नये, कारण त्यामुळे छातीत दुखू शकते. आठवड्यातून एकदा पाण्यात थोडी हळद मिसळून प्यायल्याने पोट साफ राहते. रात्री आणि दुपारच्या जेवणानंतर लसणाची एक कळी खाल्ल्याने वजन झपाट्याने कमी होते. रात्रीचे जेवण झाल्यावर लगेच झोपू नये. जेवल्यानंतर काही वेळ फिरायला हवे. रात्रीच्या जेवणानंतर चालल्याने सहज अन्न पचण्यास मदत होते आणि वजन नियंत्रणात राहते. तुमच्या जेवणात आले, लसूण, दालचिनी, काळी मिरी यांसारख्या मसाल्यांचा समावेश करा. ते शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्याचे काम करते. मसालेदार अन्न खाल्ल्यानंतर पोटात जळजळ होत असेल तर तुम्ही थंड दूध सेवन करू शकता. पोटात तयार होणारे ॲसिड शांत करते, त्यामुळे पोटातील जळजळीपासून आराम मिळतो. सकाळी भिजवलेले हरभरे खाल्ल्याने वजन झपाट्याने वाढते आणि स्नायू मजबूत होतात. डोळे निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही गाजर, आवळा, हिरव्या भाज्या आणि द्राक्ष खाऊ शकता. केसांची लांबी वाढवण्यासाठी आवळा पावडर खोबरेल तेलात मिसळून केसांच्या मुळांना मसाज केल्याने केसांची लांबी दुप्पट वेगाने वाढते. जो रोज सकाळी एक टोमॅटो खातो त्याचे केस कधीही पांढरे होत नाहीत. डोकेदुखी असल्यास द्राक्षाचा रस जास्तीत जास्त प्रमाणात वापरा, वेदना कमी होतील. दिवसभरात कोणत्याही स्वरूपात एक चमचा दालचिनी सेवन केल्यास तुमचे आरोग्य चांगले राहील. महिलांमध्ये मासिक पाळीत अनियमितता असल्यास पुदिन्याच्या पानांपासून बनवलेला चहा पिणे फायदेशीर ठरते. ताप कमी होत नसेल तर लगेच उकळलेल्या तांदळाचे पाणी प्यावे, याने फायदा होईल. आल्याचे पाणी पिल्याने शरीरात जमा झालेले रक्त वाहू लागते. लसणाच्या पाकळ्या कापलेल्या असो किंवा पूर्ण, फ्रीजमध्ये ठेवू नये. लसूण मऊ होऊन कोंब फुटू लागतो, त्याची चव कमी होते आणि लसणाचे फायदेशीर गुणधर्म नष्ट होऊ लागतात. केळी खाल्ल्यानंतर बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर केळी खाताना त्यावर थोडेसे काळे मीठ टाकल्याने बद्धकोष्ठता दूर होते. जेव्हा तुम्ही शिंकाल तेव्हा तुमचे डोके खाली करा, याने तुमची स्मरणशक्ती सुधारेल.
ज्या महिलांची त्वचा खरबडीत आणि कोरडी असते त्यांनी नाशपतीचे सेवन करावे. जे लोक भरपूर साखर घालून चहा पितात ते लवकर लठ्ठपणाचे शिकार होतात. रोज गूळ खाल्ल्याने चेहऱ्यावर काळे डाग आणि पिंपल्स निघून जातात. जास्त खोकला असल्यास केळी आणि तुती खाणे फायदेशीर आहे. सतत वाकून टीव्ही पाहिल्याने पाठीचा कणा आणि मानेशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. जास्त चहाचे सेवन केल्याने दातांच्या इनॅमलवर खूप वाईट परिणाम होतो. कच्चा मुळा खाल्ल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. रात्री अंधारात झोपल्याने डिप्रेशनचा धोका कमी होतो. जो खूप चालतो त्याला हृदयविकाराचा त्रास होत नाही. दातांनी नखे चावू नका, यामुळे तुमची दृष्टी कमकुवत होते. जंक फूड खाल्ल्याने कमी वयातच मधुमेहाचा धोका वाढतो. फॅटी लिव्हरच्या रुग्णांनी दूध पिऊ नये. रोज काही वेळ नखे घासल्याने रक्ताभिसरण सुधारते आणि केस गळणेही थांबते. आंबा खाल्ल्यानंतर हिरवी मिरची कधीही खाऊ नये. जास्त भात खाल्ल्याने मधुमेह होतो. दह्यावरील पाणी यकृत स्वच्छ करते, म्हणून दिवसातून एकदा तरी एक ग्लास पाणी प्या. कोणतीही आंबट वस्तू खाल्ल्यानंतर पाणी पिल्याने पोटात सूज येऊ शकते. सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरल्याने डोकेदुखीची समस्या होते. अंड्यामध्ये लिंबाचा रस मिसळून केसांना लावल्याने केस काळे आणि रेशमी होतात. रोज सकाळी उठल्यावर केस विंचरल्याने केस मजबूत होतात. रात्री नाभीत तेल लावून झोपल्याने मेंदू जलद गतीने काम करू लागतो आणि आरोग्यही सुधारते. जर तुम्हाला घरातून उंदीर हाकलायचे असतील तर खोलीच्या प्रत्येक कोपऱ्यात कापूर ठेवा. वारंवार लघवी होत असल्यास भाजलेले हरभरे सेवन करावे. संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये मखाना खाल्ल्याने बद्धकोष्ठता आणि जास्त वेळ बसून राहिल्याने होणारे पोटाचे आजार कमी होण्यास मदत होते आणि ते एक एनर्जी बूस्टर देखील आहे. दररोज आपल्या आहारात दही वापरा, कारण ते युरिन इन्फेक्शन होऊ देत नाही. भात फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस वापरू नये, त्यामुळे पोट खराब होण्याबरोबरच इतर अनेक आजार होऊ शकतात. जे लोक घाईने जेवण करतात त्यांना लठ्ठपणा लवकर होऊ शकतो. रोज केस धुतल्याने केस गळण्याची समस्या निर्माण होते. तुमच्या आहारात पुदिन्याची चटणीचा समावेश करा, ती वापरल्याने तुम्हाला थकवा जाणवणार नाही. अंघोळीपूर्वी लघवी करणे हे कमजोर पोटाचे लक्षण आहे.
जेवताना अन्नाचा वास घेऊ नये, त्यामुळे अपचन होते. तोंड भरून अन्न खाऊ नका, त्यामुळे पोटाची चरबी वाढते. जास्त वेळ झोपू नका, जास्त झोपल्याने स्मरणशक्ती कमजोर होते. जर तुम्हाला थकवा जाणवू लागला तर थोडा गूळ खा, त्याने तुमची एनर्जी वाढेल. वेलची मिसळून दूध पिल्याने शरीराचा थकवा दूर होतो. ज्यांचे वजन वाढत नाही त्यांनी रोज काजू खावे, यामुळे तुमचे वजन वाढण्यास मदत होईल. जर तुमचे हातपाय काळे असतील तर तुम्ही उंटाचे दूध लावा, याने हातपाय गोरे होतील. पोटदुखी किंवा जळजळ असल्यास पुदिन्याचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. यासाठी तुम्ही पाण्यात पुदिन्याची पाने टाकून सेवन करावे आणि दिवसातून एक किंवा दोनदा ते तुम्ही सेवन करू शकता. स्वयंपाकघरात काम करताना हातपाय जळला असेल तर ऑलिव्ह ऑइल लावल्याने आराम मिळतो. रोज सकाळी हिरव्या गवतावर पायी चालल्याने दृष्टी सुधारते. सकाळी रिकाम्या पोटी पपईचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. तुम्ही तुमच्या सकाळच्या नाश्त्यामध्ये दलिया, ओट्स, अंडे, पोहे, फळांचा रस, अंकुरलेले धान्य इत्यादींचा समावेश करू शकता. नाश्त्यात पराठा, पांढरा ब्रेड, चहा आणि तळलेले पदार्थ अजिबात घेऊ नका. साखरेमुळे वजन वाढते. साखरेऐवजी तुम्ही गूळ वापरू शकता. निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर काढून टाका. मिठाचे सेवन कमी करा. दही खा. पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरा. फळे खाण्याची योग्य वेळ सकाळी किंवा दुपारी आहे. फळे रात्री खाऊ नये. तसेच फळे जेवण केल्यानंतर लगेच खाऊ नये. सलाड आणि हिरव्या भाज्यांमध्ये फायबर, जीवनसत्वे आणि खनिजे मुबलक प्रमाणात असतात, त्यामुळे तुम्ही त्यांचे सेवन नक्कीच करावे. कोल्ड्रिंक्सऐवजी ताज्या फळांचा रस, लिंबू पाणी, ताक, लस्सी, आंब्याचा शेक यांसारख्या पेयांचे सेवन करा, ज्यामुळे शरीराला पोषक तत्वे मिळतील. पाण्याच्या कमतरतेमुळे ओठ काळे होतात. फ्रीजच्या पाण्याऐवजी भांड्याचे पाणी प्या. थंड पाणी शरीरासाठी हानिकारक आहे. वजन वाढवायचे असेल तर उकडलेले बटाटे खा. तर मित्रांनो, या आरोग्य टिप्स कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.